नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये पौष्टिक बीटाचा पराठा कसा बनवणार हे मी तुम्हाला दाखवणार आहे. बीट हे सर्वांनीच खायला पाहिजे, पण विशेष करून महिलांनी नक्की खायला पाहिजे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. तर पराठा बनवण्यासाठी मी इथे 2 बीट घेतलेली आहे, ते दोन्ही साईडनी कापून घेतलेले आहे आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे. त्याचबरोबर मी इथे 2 गाजरे घेतलेली आहे, ती पण मी सोलून घेतलेली आहे. आता हे बीट आणि गाजर आपल्याला किसणीने असे बारीक किसून घ्यायचे आहे. तर मी इथे बारीक किसणी घेतलेली आहे आणि त्यांनी हे सर्व किसून घेतलेलं आहे. आता इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 1 वाटी गव्हाचे पीठ घेऊ आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकू, 1 चमचा मिरची पावडर टाकू, 1 चमचा धना पावडर टाकू आणि 1 चमचा मसाला टाकू. त्याचबरोबर 2 चमचे बेसन पीठ इथं मी टाकलेलं आहे आणि मिरची, कोथिंबीर, लसूण याचं मी वाटण करून घेतलेलं आहे, ते पण याच्यामध्ये टाकू आणि चवीनुसार मीठ टाकू. आता यामध्ये आपण किसलेले बीट आणि गाजर हे दोन्ही पण याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि चमच्याने हे सर्व चांगले मिक्स करून घेऊ. हे बघा अशा प्रकारे. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या recipe आवडत असतील तर लाईक, शेअर नक्की करा. आता याच्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून आपण मळून घेणार आहोत पीठ. जसे आपण चपातीसाठी पीठ मळतो त्या प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपलं पीठ इथं मळून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडेसे तेल टाकणार आहोत आणि तेल टाकून पुन्हा एकदा चांगलं आपण हे मळून घेणार आहोत. आता हे आपण 5 मिनिटं रेस्ट करायला ठेवून देणार आहोत. त्याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया. तर 5 मिनिटं इथं झालेली आहे. आपलं पीठ इथं चांगलं रेस्ट झालेलं आहे. हे आपण पुन्हा एकदा चांगलं मळून घेऊया अशा प्रकारे. आता आपण याचे पराठे बनवून घेऊया. त्यासाठी मी एक छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे, तो असा आपल्याला गोल बनवून घ्यायचा आहे. आता मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे. आता त्याच्यावर आपण असे कोरडे पीठ टाकून घेऊ थोडेसे आणि या पिठाच्या गोळ्याला दोन्ही साईडनी हे कोरडे पीठ आपण लावून घेऊ आणि लाटून घेऊया.
अशा प्रकारे गोल आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता याला आपण थोडेसे तेल लावणार आहोत. सगळ्या पराठ्याला असं तेल लावून घ्यायचं आणि मध्ये थोडेसे आपण कोरडे पीठ टाकणार आहोत. कोरडे पीठ टाकल्यावर त्याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि प्रेस करायचं आहे. पुन्हा त्याला थोडंसं तेल लावून कोरडे पीठ याच्यावरती टाकायचे आहे आणि पुन्हा असा प्रेस करायचा आहे. आपण इथं ट्रायंगल पराठा बनवतो आहे आणि पुन्हा असं लाटायचं आहे. तर असा ट्रायंगल पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. खूप झटपट हा पराठा तयार होतो. मी इथं ट्रायंगल बनवून घेतलेला आहे. तुम्हाला हवा तसा आकार तुम्ही याला देऊ शकता. तर इथं मी गॅसवर पॅन गरम करून घेतलेला आहे. आता आपण याच्यावर हा पराठा भाजून घेणार आहोत. आता ह्या साईडनी पराठा आपला झालेला आहे. आता आपण पलटी मारून घेऊ आणि दुसरी साईड पण याच्यावर चांगली भाजून घेऊ. याच्यावर थोडंसं आपण तेल लावून घेऊ दोन्ही साईडनी. तर आपला पराठा इथं मस्त भाजून झालेला आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता अशाच प्रकारे मी राहिलेले पराठे बनवून घेते. दुसरा पराठा पण आपला इथं तयार झालेला आहे, तो पण मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर हे हेल्दी पराठे तुम्ही सकाळी मुलांना डब्यासाठी देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी पण बनवू शकता. हे पराठे तुम्ही दह्यासोबत सर्व करू शकता किंवा नुसते असेही खूप छान लागतात. ज्यांना बीट खायला आवडत नाही त्यांना अशा प्रकारे तुम्ही पराठे नक्की बनवून खाऊ घाला. तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.